विश्रांतीनंतर आपलं स्वागत. बुलढाणा नगरपालिकेतर्फे गेल्या तीन ते चार वर्षापासून मिर्झानगरमधील हाजी सय्यद उस्मान सय्यद मनू डोंगरे नगरपालिका शाळा क्रमांक दोनमध्ये व्यायामशाळा बांधण्यात आली होती. त्या ठिकाणी युवकांना व्यायाम करण्यासाठी स्वतंत्र रस्ता नसल्यानं शाळेची भिंत ओलांडून जावं लागत आहे. त्यामुळे आता व्यायामशाळेला स्वतंत्र रस्ता देण्यात यावा या प्रमुख मागणीसाठी मिर्झानगरमध्ये युवकांनी बुलढाणा नगरपालिकेसमोर आंदोलन सुरू केलं आहे. युवकांना व्यायाम करण्यासाठी स्वतंत्र रस्ता नसल्यानं शाळेची भिंत ओलांडून जावं लागत आहे. त्यामुळे व्यायामशाळेला स्वतंत्र रस्ता देण्यात यावा या प्रमुख मागणीसाठी मिर्झानगरमध्ये युवकांनी बुलढाणा नगरपालिकेसमोर आंदोलन सुरू केलं.
एक महिना उलटूनही आमची मागणी पूर्ण न झाल्याने नाईलाजास्तव आम्हाला आज ते आंदोलन करावं लागत आहे. त्यासोबतच इक्बाल नगर येथे एक कमेला आहे प्रभाग क्रमांक तीनमध्ये, तिकडे डुकरांची भर म्हणजे भरमसाठ अशी संख्या झालेली आहे. डुकरे जे आहे मोकाट ते परिसरातल्या मुलांवर हल्ला हल्ला करीत आहे. त्याच्यामुळे म्हणजे दोन तीन असे इन्सिडेंट घडलेले आहे की मुलांना सिव्हिलमध्ये ब ॲडमिट करावं लागलं. तर तिकडचे जे डुकरं आहे मोकाट त्यांची व्यवस्था करण्यात यावी आणि जे कमेला आहे त्याला तार कुंपणाशी संरक्षण अशा देण्यात यावा. या मागणीसाठी आज आम्ही पूर्ण तरुण प्रभाग क्रमांक तीनचे आज नगर परिषद कार्यालयाच्या समोर ठिय्या आंदोलन करीत आहे.